जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशनच्या पुढाकाराने नर्सिंग कॉलेजच्या स्टुडंट्सना परदेशात आदर्श पगार व सर्व फॅसिलिटीजसह जॉब अपॉइंटमेंट ऑर्डर दिली जाणार आहे. या उपक्रमांतर्गत स्टुडंट्सना मोफत प्रशिक्षण, मोफत पासपोर्ट व व्हिसा सेवा उपलब्ध करून दिली जाणार आहे. या उपक्रमासाठी डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे साहेब मार्गदर्शन करणार आहेत. 21 जानेवारी रोजी डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशन व बॉर्डर प्लस यांच्या विद्यमाने शरद कॉलेज इचलकरंजी येथे 36 नर्सिंग स्टुडंट्स व स्टाफच्या उपस्थितीत एक दिवसीय सेमिनार संपन्न झाला. यावेळी माननीय परराष्ट्र सचिव व राष्ट्रीय मानव अधिकार आयोग डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे सर व आशिष जे लॅब्रो तसेच प्रणव सर यांनी संपूर्ण माहिती देऊन मार्गदर्शन केलं. त्यावेळी डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशनचे संजय मुळे, प्राचार्य मेघा आवटी यांनी सेमिनारचं सूत्रसंचालन केलं. त्यावेळी स्टुडंट्सकडून खूप चांगला प्रतिसाद मिळाला. सत्यमुख प्रतिनिधी संजय मुळे, इचलकरंजी.
रोशन केलेलं आहे, उज्ज्वल केलेलं आहे. 1992 साली पूर्ण प्रतिकूल परिस्थिती असताना अगदी खूप कष्टाने त्यांनी पहिल्याच अटेम्प्टमध्ये MPSC परीक्षा, वा खूप सांगायलाच लागलं नाही होय ना, संजय मुळे लगेच नाव आलेलं आहे, संजय मुळे क्या बात असे. आणि त्याचबरोबर बाकीचे सांगा, MPSC परीक्षेत विशेष प्रावीण्य तर त्यांनी मिळवलंच, त्यानंतर गव्हर्नमेंट ऑडिटर म्हणून ते जॉईन झाले आणि अलीकडेच भरपूर समाजसेवेमध्ये त्यांचं अगदी वाखाणण्याजोगं कार्य सुरू असतं. पण अलीकडेच 2025 ला ते सेवानिवृत्त झालेले आहेत, पण फक्त नावाला सेवानिवृत्त झालेले आहेत. सेवानिवृत्त झाल्यानंतर अगदी 24 तास त्यांनी म्हटले की मी 7-8 तास देतो, पण घरातून होम मिनिस्टरकडून सगळ्या बातम्या येतात. अगदी 24 तास त्यांनी आपले दिले आहेत या समाजसेवेसाठी आणि त्यामुळेच फाउंडेशनचं काम ते खूप छान पद्धतीने करत आहेत. शाखेचे प्रमुख आहेत, नर्सिंग कॉलेजच्या स्टुडंट्सना ते विदेशात नोकऱ्या वगैरे मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत आहेत. त्याचबरोबर DY Patil college, DY Patil nursing college कोल्हापूरच्या 8 नर्सिंग स्टुडंट्सचे जर्मनला नोकरीसाठी सिलेक्शन करून दिलेलं आहे. अशा कामात ते व्यस्त असतात आणि खूप अभिमानाची गोष्ट आहे आमच्या सर्वांसाठीच. सन्माननीय नरेंद्र मोदीजी, सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस व सन्माननीय नितीन गडकरीजी यांच्या उपस्थितीत आयोजित केलेला जो आहे संत नामदेव विश्व महासंमेलनाच्या इचलकरंजी शहर अध्यक्ष पदासाठी दिल्लीहून आमच्या सन्माननीय संजय मुळे सरांची निवड झालेली आहे. तर तब्बल 42 वर्षांनी 10वीच्या बॅचसाठी सुद्धा त्यांनी अगदी 24 तास दिलेले आहेत. यांच्या कोर कमिटीची सगळ्यांचीच ह्यांच्यापेक्षा त्यांच्या वाईफ, त्यांच्या बायकांचा सत्कार झाला पाहिजे की त्यांनी ह्यांना इतका वेळ त्यांना सोडलेला आहे. इतक्या यांच्या मीटिंग्स होत होत्या. मी म्हणत होते गेट टुगेदर आहे, एवढं टेन्शन घेऊ नका, पण प्रत्येक गोष्ट परफेक्ट पाहिजे, सगळे कोर कमिटी आणि त्यांना साथ देणारे, त्यांना मदत करणारे सगळ्यांनाच हॅट्स ऑफ रिअली. तर असे मल्टी टॅलेंटेड, हर हुन्नरी असे संजय मुळे सर यांना विनंती करते की आपण स्टेजवर या आणि आडनाईक मॅम आणि बिरनाळे सर दोघांच्या हस्ते होऊ देत, कारण अगदी मल्टी टॅलेंटेड पर्सनॅलिटीच्या हस्ते होऊन जाऊ दे. आजही ते अनेक विविध प्रकारच्या समाजसेवेमध्ये व्यस्त असतात.
इकडे बघा, माझ्याकडे बघा.
पाटील तिकडे आहे. तो पण नाव करणार आहे. तो पण नाव करणार आहे.
फुल सरळ कर. फुल पोटाकडे गेले रे.
शब्द पडले.
जनतेसाठी कुणाशीही भेटणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.